नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आता प्रत्येकाच्या घरी भरपूर असे कपडे असतात आणि त्यावेळेस आपले कपडे ठेवायचे कुठे हा देखील प्रश्न आपल्याकडे असतो. तर आज आपण भरपूर अशा साड्या एकाच ठिकाणी न कपाटाचा यूज करता कशा ठेवायच्या हे या ठिकाणी बघणार आहोत. आणि त्यासाठी आपल्याला लागणार आहे कोलगेट. आपण एका कोलगेटच्या बॉटलपासून अतिशय छान आणि सुंदर कपडे ठेवण्यासाठी म्हणजे साड्या ठेवण्यासाठीचं कपाट कसं तयार करू शकतो ते आज आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास मित्रपरिवारास देखील शेअर करायला विसरू नका. आता भरपूर असे बॅचलर मुलं असतात ज्यांचे जे हॉस्टेलवर राहत असतात आणि तिथे कपाट वगैरे आपल्याला यूज करता येत नाहीत किंवा आपण घेऊ शकत नाहीत, तर अशा वेळेस त्यांच्यासाठी देखील ही ट्रिक खूप छान आहे, नक्की ट्राय करा. आणि जे कोणी रूमवरती राहत असेल म्हणजे ड्युटीसाठी बाहेर असेल त्यांच्यासाठी देखील ही ट्रिक खूप कामी येणारी आहे. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. बघू शकतात आज मी तुम्हाला ही ट्रिक तर सांगणारच आहे, पण त्याचबरोबर अजून देखील एक महत्त्वाची ट्रिक्स मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. आपण भरपूर असे कानातले आपल्याकडे असतात आणि महिलांना वेगवेगळे कानातले घालायला खूप जास्त आवडत असतं. आपण असे नकली जे कानातले असतात ते जर कधी घातले तर आपल्या कानांना इन्फेक्शन होतं आणि कान देखील दुखायला लागतात. परंतु ते इन्फेक्शन होऊ नये यासाठी आप आज आपण अगदी सोप्या पद्धतीने कानातले घाल घालण्याआधी अतिशय सोपी ट्रिक्स या ठिकाणी वापरणार आहोत, जेणेकरून तुमचा कान कधी दुखणार नाही किंवा कानाला खाज येणार नाही किंवा इन्फेक्शन देखील होणार नाही. तर बघा, अशा प्रकारचे जो झुमके तुम्ही जर वापरत असाल मोठ्या साईजचे आणि त्यामुळे काय होतं की कानांना आग होते आणि दरवेळेस आपण सोन्याचे कानातले घालतो तर अचानक कधी जर असे नकली कानातले जर घालायला गेलं की भरपूर कानांना त्रास होतो. तर कानातले घालण्याच्या आधी तुम्हाला घ्यायचं आहे लसूण आणि लसणाला अशा प्रकारे कानातलं लावून ठेवायचं आहे. बघा, वरचे जे जे कानातलं आपण घालतो त्या ठिकाणची जी दांडी असते ती अशी लसणामध्ये ठेवून द्यायची आहे. जोपर्यंत तुम्ही बाकीचे मेकअप करत आहात तोपर्यंत तुम्हाला हे कानातले लसणामध्ये असेच ठेवून द्यायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे कानातले घालायचे आहे. त्यामुळे काय होणार आहे, लसणामुळे जे पण काही आपल्या कानांना या लोखंडाचं जे इन्फेक्शन होतं ते होणार नाही आणि तुमचे कान कधी दुखणार देखील नाही. नक्की ट्राय करा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी भरपूर असे रोज युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. आता त्यानंतरची आपली दुसरी आणि महत्त्वाची जी टिप्स आहे ती म्हणजे साड्या ठेवण्यासाठीचं कपाट आपण कोलगेटपासून कसं तयार करू शकतो हे आज आपण या ठिकाणी बघणार आहोत. आपल्याकडे कडे कोलगेटच्या भरपूर अशा बॉटल असतात. तुम्ही कोलगेटची बॉटल घेऊ शकतात, फेसवॉशची बॉटल घेतली तरीही चालेल किंवा शेविंग क्रीमची जी बॉटल असते ती देखील घेतली तरीही चालेल, फेअर अँड लवलीची जरी बॉटल घेतली तरीही चालेल. तुम्हाला जे काही तुमच्या घरामध्ये अशी बॉटल असेल ती तुम्ही या ठिकाणी यूज करू शकतात. बघू शकतात मी थोड्या थोड्या असे तुकडे या ठिकाणी गोल आकाराचा जो भाग असतो बॉटलचा तो या ठिकाणी कट करून घेतलेला आहे. आता बॉटल आपण दरवेळेस कोलगेट संपलं की ती जी बॉटल आहे ती फेकून देतो, पण तुम्ही जर अशा पद्धतीचा जर त्याचा यूज केला तर भरपूर अशी पैशाची बचत देखील होईल आणि तुमच्या रोजच्या कामामधल्या काही अडचणी देखील या ठिकाणी दूर होतील. आता बघा, त्यानंतर ह्या ह्या जे बॉटलला आपण कट केलं ते जे भाग आपण कट केले ते व्यवस्थित धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर बघा, तुमच्याकडे भरपूर अशा जुन्या साड्या असता असेल किंवा नवीन साड्या जरी जरी असेल किंवा काही कपडे असतील ते ठेवायचे कुठे हा जर प्रश्न तुमच्याकडे असेल तर बघा, अशा प्रकारे मी तुम्हाला साड्या ठेवून दाखवत आहे आणि भरपूर इझी आपण यामध्ये ह्या ज्या साड्या आहे त्या अगदी कपाटासारख्याच स्वच्छ राहतील आणि खराब देखील होणार नाही अशा पद्धतीने ठेवणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कॉमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील मानता येईल. आता बघा, व्यवस्थित अशा प्रकारे आपण एकाच हँगरला अशा एक दोन साड्या तरी अडकवू शकतो. व्यवस्थित जर तुम्ही साडीची घडी घातली तर आपण एकाच हँगरला जवळपास तीन साड्या अडकवू शकतो आणि भरपूर असे कपडे देखील तुम्ही यावरती ठेवू शकता. साड्या ठेवल्या तरीही चालेल, जुन्या साड्या जर असेल तुमच्याकडे अशाच पडलेल्या त्या देखील तुम्ही या ठिकाणी ठेवू शकतात किंवा नवीन साड्या ठेवल्या तरीही चालेल. बघा, अशा प्रकारे व्यवस्थित हँगरला आपल्याला साडीला अडकून घ्यायचं आहे आणि बघा व्यवस्थित हे जे हँ हँगर आहे ते आपल्याला आपण एकाच ठिकाणी जर असं वेगवेगळे हँगर जर अडकवायला गेलो तर भरपूर अशी जागा आपल्याला लागते. तर बघा, मी या ठिकाणी जे आपण प्लॅस्टिकच्या बॉटलचं म्हणजे कोलगेटच्या बॉटलचे जे तुकडे आपण कट केले होते ते अशा प्रकारे हँगरमध्ये अडकवायचे आहे. त्यानंतर एकात एक असं हँगर अडकवत चालायचं आहे. आता जे आपण कोलगेटचं बॉटलचं तुकडा त्या ठिकाणी गोल ठिकाणी लावला त्यामुळे काय होतं की तो जा जाडसर तुकडा असल्यामुळे आपलं जे हँगर आहे ते तुटत नाही, निघत नाहीत आणि अशा प्रकारे तुम्ही एकाच ठिकाणी भरपूर असे कपडे ठेवू शकतात आणि बघू शकतात अतिशय छान आणि सुंदर आपलं जे हे ऑर्गनायझर आहे ते फ्री ऑफ कॉस्टमध्ये या ठिकाणी तयार झालेलं आहे. भरपूर असे कपडे तुम्ही या ठिकाणी ठेवू शकतात आणि कपडे खराब होऊ नये म्हणून तुमच्याकडे जर जुना शर्ट असेल तर अशा प्रकारे तुम्ही यावरती शर्ट देखील घालून ठेवू शकतात. I hope की तुम्हाला ही ट्रिक नक्की आवडली असेल आणि तुम्हाला माझी ही मेहनत थोडी जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. बघू शकतात अतिशय छान फ्री ऑफ कॉस्टवाला आपलं कपाट या ठिकाणी तयार झालेलं आहे. कुणाला कळणार देखील नाही की आपण यामध्ये भरपूर असे कपडे ठेवलेले आहे. नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर थोडा जरी आवडला तर आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर करायला विसरू नका, कारण त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर अशी पैशाची बचत होईल आणि फायदा देखील होईल. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा.